तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं BD Tech मराठीच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ हा खूप दिवसानंतर येत आहे, त्यासाठी मित्रांनो सॉरी बरं का. पण मित्रांनो यापुढे आपल्या चॅनलवर रेग्युलर व्हिडिओ येतील, तेही आपल्या Marathi भाषेतून व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो आपण Marathi भाषेत टेक चॅनल खूप कमी आहेत, त्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सपोर्ट नक्की करा. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हालासुद्धा तुमच्या नावाचं वाढदिवसाचं गाणं बनवायचं आहे आणि ते गाणं तुम्हाला माहिती नाही कसं बनवायचं. तर मित्रांनो तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, एकदम सोपी अशी ट्रिक आहे. तर मित्रांनो त्यासाठी तुम्ही आजचा व्हिडिओ जरा स्किप न करता बघा, तर तुम्हाला हा व्हिडिओ समजेल. तर मित्रांनो तुम्हाला तुमच्या वाढदिवसाचं गाणं बनवण्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं सर्च बॉक्सवरती क्लिक करून तुम्हाला इथं सर्च करायचं आहे one happy birthday, one happy birthday, one happy birthday असं सर्च केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर अशी काही वेबसाईट येईल. अशा वेबसाईट आल्यानंतर मित्रांनो तुमची ही फर्स्ट वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येईल. असा इंटरफेस आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला इथं वरच्या बाजूला इथं असेल बघा फाइंड your name, इथे तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे. आता मी इथं माझं नाव टाकतो. मी अशा प्रकारे मित्रांनो भारत असं माझं नाव टाकलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो सर्च बॉक्सवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्या नावाचे रिलेटेड नावे तुमच्यासमोर इथं दिसू लागतील. त्यानंतर मित्रांनो पिवळं बॅकग्राऊंड असलेलं तुमचं हे नाव तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर अशी ॲड येईल, ती ॲड तुम्हाला कट करायची आहे. त्यानंतर मित्रांनो हे बघू शकता डाउनलोड सॉन्ग, यावरती तुम्हाला क्लिक करून तुमचं हे गाणं डाउनलोड करायचं आहे. हे बघू शकता इथं. त्यानंतर मित्रांनो हे बघू शकता डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो तुम्हाला डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमच्या नावाचं डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला इथं कॅप्चा भरायचा आहे. THJMH असं कॅप्चा भरल्यानंतर तुम्हाला इथं क्लिकवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो काही सेकंदात तुमचं गाणं हे डाउनलोड होऊन जाईल, हे बघू शकता मित्रांनो. आणि असं ओपन करून तुम्ही इथं त्याला प्लेसुद्धा करू शकता. मित्रांनो कॉपीराईटमुळे मी काही प्ले करू शकत नाही. तर मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे तुमच्या नावाचं वाढदिवसाचं गाणं बनवू शकता. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि यापुढे अशाच प्रकारचे मराठीमधून व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.